करमाळा तालुक्यातील उपळवाटे गावी सामुदायिक वाढदिवस सोहळा, अतुल खुपसे पाटील मित्रमंडळाचा स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्रात एक जून ही शासकीय जन्मतारीख असल्याने अनेकांची वाढदिवसाची नोंद याच दिवशी असते. याच अनुषंगाने करमाळा तालुक्यातील उपळवाटे गावात एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. शेतकरी संघटनेचे नेते अतुल खुपसे पाटील व त्यांच्या मित्रमंडळाच्या पुढाकाराने गावातील एकूण एकशे एक नागरिकांचा सामुदायिक वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमात लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत अनेकांचा एकत्र केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना प्रत्येक व्यक्तीला एक वृक्ष भेट देण्याचा पर्यावरणपूरक संदेश देण्यात आला. गावातील नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे विवाहासारख्या मोठ्या समारंभांप्रमाणे वाढदिवस सुद्धा सामुदायिक स्वरूपात साजरा केला गेला. त्यामुळे उपळवाटे हे सोलापूर जिल्ह्यातील असे पहिले गाव ठरले, ज्याने सामुदायिक वाढदिवसाच्या उपक्रमाची सुरुवात केली आहे. कार्यक्रमाचे आयोजन करताना सामाजिक एकोपा, पर्यावरणप्रेम आणि साजरा करण्यातील साधेपणा या सर्व गोष्टींचा उत्कृष्ट मिलाफ पाहायला मिळाला. अतुल खुपसे पाटील आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या या प्रेरणादायी उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.